मॉर्निंग मंडळी, मी स्वप्नील कातड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी? मजेत आहात ना? मजेतच राहायला हवं. तर मंडळी, काल बघितलं तुम्ही, आपण आलो होतो <clears throat> गावावरनं निघालो. अर्थात सुट्ट्या होत्या मला तीन दिवस, पण इकडे आपली पूजा होती, वार्षिक पूजा जी होती आपली 26 जानेवारीची, ती पूजा होती. आणि बरं नाही वाटलं, कारण आपल्या विभागाचीच पूजा आहे. मग मी ते करण्यासाठी आलो होतो, गाड्या भेटत नव्हत्या. नाही तर परवाच आपण परवाच निघालो असतो, जत्रा झाली की, मोठ जत्रा झाली की. पण त्या गाड्याच भेटेना, सगळी अडचण व्हायला लागली. आणि दुसऱ्या दिवशी तरी पण थंडीतनं उठलो, तरी पण तुम्हाला माहिती आहे आपल्याकडे गाड्यांचे किती प्रॉब्लेम होते गावी. मग ते कसे तरी आलो आपण. बघितला तुम्ही कसं आपण आलो प्रवास करत करत. आणि त्यातनं आम्हाला एक वेगळं वाटलं, वेगळी शंका वाटली की काही प्रॉब्लेम होईल, पण नाही, काही त्या अनुषंगाने काहीच प्रॉब्लेम नाही झाला. आपण सुखरूपरित्या घरी आलो. त्याच्यानंतर मग पूजेचं थोडं कार्यक्रमात सहभागी झालो, आपल्याला जेवढं वेळ होता येईल तेवढं झालो. त्यानंतर झालं. आणि आता आज थोडा आराम केला, आज दूध वगैरे काहीच नाही वाटलं, आज आराम केला. जी काय थोडीफार कामं उरलेली आहेत ती मार्गी लावून आता सब भेटतोय. आता बोललो व्हिडिओ चालू करूया. आणि हां, थोडीशी एक दिलगिरी व्यक्त करतो की व्हिडिओ वेळ वेळ म्हणजे पटापट तुमच्या भेटीला आले नाहीत, त्याबद्दल खरंच क्षमस्व, माफ करा. कारण गावी तुम्हाला माहिती आहे नेटवर्कचा इश्यू आणि माझा डेटा वापरून <coughs> माझा डेटा संपून गेला, पण व्हिडिओ काही upload झाला नाही, कारण नेटवर्क नव्हतं. तर असो, पण आता तुम्हाला रेग्युलर आपले व्हिडिओ येतील, नक्कीच एन्जॉय करा व्हिडिओ. ते आपले सगळे व्हिडिओ बघा, लाईक करा, आवडले तर शेअर करा. चला आज दिवसभरात भेटू आपण काय काय होतं आहे जेवायला. आता इथे रात्रीचं काय यांनी काय अंड्याचं कालवण बनवलं, मी तर काय जेवलो नव्हतो.
अंड्याचं पाणी ठेवले नुसतं. दक्ष फालतूपणा करतो एक नंबरचा.
अंड्याचं पाणी आणि हे कोळंबीचं कालवण आहे बघा, इथे कोळंबीचं सार.
आगाऊपणा करा एक नंबर येतो हं दक्ष.
मंडळी, <clears throat> आज दिवसभरात ना एडिटिंग, सगळे एडिटिंग करून व्हिडिओ आज upload केले मी, कारण बोललो एखादा व्हिडिओ डिलीट झाला ना तर त्याची मजा नाही राहत, त्यामुळे. आणि मग गडबडीत समजणार पण नाही, सगळे मिक्सचर होतील. त्यामुळे आज व्यवस्थित एडिटिंग केलं आणि ते व्हिडिओ upload केले, जेणेकरून आपण जो डेटा कंटेंट जमा करून आणला होता तो तुमच्यापर्यंत व्यवस्थित सही सलामत पोहोचवण्यासाठी मग आजच सगळे व्हिडिओ एकसाथच upload केले मी. हे बघा वन बाय वन तुम्ही, नक्कीच आवडते तुम्हाला आपल्या गावाकडची ट्रिप. छोटीशी ट्रिप होती, जास्त नाही, एक दोन दिवसाची ट्रिप होती. त्यामध्ये खेडला पण गेलो, खेडवरनं परत वरती महाबळेश्वरला गेलो, असं झालं. नंतर परत महाबळेश्वरला वरती बाजारात गेलो, तिकडनं घरी आलो. गोंधळ जत्रा सगळं बगाड वगैरे सगळं एन्जॉय केलं, मोठ जत्रा एन्जॉय केली. त्यानंतर मग दुसऱ्या दिवशी निघालो. त्या सगळ्या गोष्टी त्या होत्या. आणि आज दिवसभरात काय काम नव्हतं, आज रिलॅक्सच केलं. आज रिलॅक्स म्हणजे खूप रिलॅक्स केलं. काहीच काम असं महत्त्वाचं असं काहीच काम नाही केलं, म्हणजे कामच नाही केलं असं थोडक्यात म्हणा ना. आजच बसलो होतो. तर आता मंडळी तुम्हाला माहिती आहे गावाकडचे व्हिडिओ नसले की आपले हे साधे व्हिडिओ तर डेली ब्लॉग तर आपले चालूच असतात नेहमी.
<laughs> तुम्हाला ते कितपत आवडतात मला माहीत नाही, पण मी करणार. डेली ब्लॉगचं आपल्याला मला एक सवय आहे, ती करणार, ती सोडून चालणार नाही. शांत वातावरण आहेत, भरपूर जणांच्या जत्रा आहेत आमच्या भागातल्या. आता बरीच लोकं गेलेत, गावी गेलेत. तर गावी भरपूर थंडी होती, पण इकडे नाही. इकडे एवढी अशी म्हणावी अशी थंडी नाही आहे. तर चालायचंच. आणि आज म्हणजे एक चांगला निर्णय म्हणजे माझ्या मते तर चांगला निर्णय झाला. काय माहिती त्याचं फलित काय येतं आहे, पुढे काय येतं ते, अजून काही गोष्टी आहेत का नाही मला माहीत नाही. पण वरवर ज्या गोष्टी दिसतात प्रथमदर्शनी, जेणेकरून जे आंदोलन चालू होतं एवढे दिवस, जवळजवळ 5-6 महिने चालू होतं, गेले वर्ष त्यातच गेलं, पण त्याला चांगलं फळ आलं असं म्हणायला काही हरकत नाही, मन असावी. चला चांगलं आहे. त्यांना पण आरक्षणाची गरज होतीच. तर चला, भेटलं, छान झालं. शेवट गोड तर सगळंच गोड. आणि आताही आपल्या या व्हिडिओमध्ये आपल्यालाही थांबायची वेळ आलेली आहे तर इथे आता, आणि आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री. चला भेटू उद्या सकाळी. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री.